नमस्कार मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तो व्यक्ती कधीच तुमची किंमत समजणार नाही ज्याच्यासाठी तुम्ही कायम उपलब्ध राहता. प्रेमसंबंधापासून दूर राहा. एका रिसर्चनुसार भारतातील 70% तरुण त्यांच्या प्रेमसंबंधामुळे त्यांचं करिअर खराब करतात. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं मित्रांनो, जेव्हा हृदय तुटून जातं, विश्वास तुटून जातो, तो जेव्हा तो व्यक्ती तुम्हाला सोडून निघून जातो जिच्यासाठी तुम्ही सर्व काही करायला तयार असता आणि सोडायला देखील तयार असता. मित्रांनो, काल रात्री एक व्यक्ती बोलला, धोका दिला तिने मला, काय करू, खूप त्रास होतोय, जगू वाटत नाही, त्रास होतोय, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, प्लीज सांगा मी काय करू. मित्रांनो, मी अशा कंडिशनमध्ये फसलो आहे जिथे काय करू मला सुचत नाही आणि खूप खूप प्रेम करत होती आधी ती, पण आता असं अचानक काय झालं असेल आणि ती माझ्या लाईफमध्ये ती मला का सोडून गेली असेल. मित्रांनो, हे ऐकून खूप दुःख झालं. अर्धा पाऊण तास तरी ती व्यक्ती दुःख मांडत होती आणि त्याच व्यक्तीने विचारलं, मुलीच का धोका देतात? तर याचं उत्तर तुम्हाला नक्की भेटेल याच व्हिडिओमध्ये, पण मित्रांनो स्किप न करता बघा. मित्रांनो, ती व्यक्ती आपल्याला सोडून जाते, आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाते आणि आपलं हृदय तोडून जाते ना, आपल्या मनातील भावनांशी खेळून जाते. समजून घ्या, ती व्यक्ती आपली कधी होती पण सोडून गेली, मग ती आपली कशी झाली आणि मग ती आपली होती तर का सोडून गेली? त्या व्यक्तीने नसेल तुम्हाला आपलं मानलं, नक्कीच नक्कीच तुम्ही तिला आपलं मानलं असेल, पण तिने तुम्हाला आपलं मानलं नसेल. तर मित्रांनो जाणून घेऊया. तर मित्रांनो, प्रश्न दोन बाजूंचा आहे. म्हणजेच कधी कधी तुम्ही अशा व्यक्तीवर प्रेम करता की ती व्यक्ती कधीच तुम्हाला आपलं मानत नाही. सर्व मुली धोका देतात का? तर असं नाही. जर मुलांनी त्यांना समजून घेतलं, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना, की मला नाही वाटत की मुली धोका देतील. मित्रांनो, अशी मुलंही असतात की मुलींना समजून घेत नाहीत किंवा आजकाल प्रेम फक्त सौंदर्यावर व्यक्त केलं जातं किंवा सौंदर्यावरतीच करतात, शारीरिक प्रेम करतात, शरीरावर प्रेम करतात. तर त्यात मुलगा किंवा मुलगी, नवरा असो किंवा बायको असो, जर एकमेकांना तुमच्या मनातून हृदयातून समजून घेतलं ना की समोरच्या व्यक्तीच्या हृदयाबद्दल आदर प्रेम असेल ना, मग ती व्यक्ती काहीच धोका देणार नाही. म्हणून समजून घ्या, छोट्या छोट्या गोष्टी कारणामुळे भांडण करू नका, तुमची आणि त्या व्यक्तीची लाईफ खराब करू नका. मित्रांनो, चुका पण होतील आणि चुकीचं समजलं पण जाऊ शकतं. नीट ऐका मित्रांनो, कौतुक पण करतील आणि दोष पण दिले जातील. असं नाही की मुलीच धोका देतात, मुलंही मुलींना धोका देतात, अशी बरीच मुलं आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असेच आपल्या चॅनलला तुम्ही भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते. धन्यवाद.